आज या ठिकाणी आडवण MIDC संदर्भात मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. खरं तर आम्ही मागच्या वेळेस ज्या हरकती घेतल्या होत्या त्या हरकतीवर सुनावणी नसतानासुद्धा ते बैठकांचा घाट घालत आहेत. मुळात हा प्रकार म्हणजे मुलगी न बघता लग्न ठरवणं असा प्रकार आहे. शासनाला माझी विनंती आहे की आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये छोटी मोठी 14 धरणं आहेत, ऑलरेडी MIDC आहे, समृद्धी महामार्ग आहे, वनक्षेत्राकरता या तालुक्याने बलिदान दिलेलं आहे, फॉरेस्टकरता तालुक्याने बलिदान दिलेलं आहे. जवळपास 80%च्या पुढं जमीन संपादन झालेलं आहे ऑलरेडी. म्हणून एका तालुक्यावर इतका अन्याय शासन का करत आहे हा माझा शासनाला प्रश्न आहे. दुसरा मुद्दा असा की ज्या ठिकाणी हे MIDC करण्याचा घाट शासन घालतं आहे त्या ठिकाणी वाकी खापरी या नदीचा उगम आहे आणि ते पाणी जे आहे ते दारणा मार्गे संपूर्ण मराठवाड्याला मिळतं आहे. या ठिकाणी जर MIDC झाली तर संपूर्ण हा परिसर दूषित होणार आहे, प्रदूषणाचा फार मोठा प्रश्न निर्माण होणार आहे आणि जवळजवळ अर्धा महाराष्ट्र हा प्रदूषित होणार आहे आणि अर्ध्या महाराष्ट्राला प्रदूषित होण्यापासून वाचवायचा असेल तर ही MIDC शासनाला थांबवणं गरजेचं आहे. म्हणून आमची मागणी ही MIDC नाही झाली पाहिजे.
पूर्ण बागायती 3 पिकाची जमीन आहे सर. आमचे जे मुलं आहे याच्यावर शिकलेले मुलं आहे, कोण ग्रॅज्युएशन झालं, कोण डिप्लोमा झालं, त्यांना नोकरी नाही आणि जे उदरनिर्वाह त्या सगळ्या बागायत चालू जमिनीवर चालू आहे. आज जर ती जमीनच गेली आमची, त्या मुलांनी काय करायचं, काय खायचं, हा विषय पडलेला आहे आज. हीच माझी शासनाला मागणी का ही MIDC इथून कॅन्सल करावं आणि आमच्या भविष्याचा विचार करून आणि आम्ही जी मुलं बागायती आहे, बागायती क्षेत्र आहे, ते आमचे मुलं बाळ त्याच्यावर जगतात आज. हा पडीत जागा काही MIDC हलवावं.
तुमचं नाव?
मागणी.
तुमचं नाव?
सुरेश बोरू.